स्वतः तयार केलेली इलेक्ट्रिक सायकल.
त्याचा चेहरा दिसला पाहिजे.
सगळे स्पेअर पार्ट वेगवेगळे आणून स्वतःच्या मेहनतीनं वर्ग नववीच्या विद्यार्थ्यांनी ही सायकल तयार केलेली आहे.
जिल्हा परिषद शिक्षक
आर्णी शहरातील अशोक लेआउटमध्ये राहणारा पार्थ जाधव वर्ग नववा मध्ये शिकत आहे आणि त्यांनी स्वतःच्या बुद्धीने ही इलेक्ट्रॉनिक्स बाईक वेगवेगळे स्पेअर पार्ट आणून तयार केलेली आहे. अतिशय वाखाणण्याजोगं कार्य त्यांनी केलं. याच बाईकनी तो रोज शाळेमध्ये अपडाऊन करतो, ट्युशन क्लासेस करतो.
लाईट पलटून गेला.
एका वेळेसच्या चार्जिंगमध्ये 36च्या स्पीडमध्ये
जिल्हा परिषद शिक्षक
ही सायकल तयार करण्यासाठी 15,000 खर्च आला.
या या मध्ये या या.
एकूण 15,000 रुपये खर्च या सायकलला आहे.
या ना.
आणि ही सायकल एका चार्जिंगमध्ये जवळपास
30 किलोमीटर.
30 ते 35 किलोमीटर आरामदायक चालू शकते. अशा या त्याच्या उपक्रमाला सगळ्यांनी शुभेच्छा पण दिल्या. स्टेट लेवलपर्यंत त्याचा हा उपक्रम गेलेला आहे शाळेच्या माध्यमातून सनराईज.